ओमचा एम बी बी एससाठी सोलापूर येथे नंबर लागला, परंतु ओमच्या बाबतीत अत्यंत त्रासदायक कालावधी जो गेला सर, तो वर्ग पाचवी ते नववीपर्यंतचा वर्ग जे क्लास होता तो अत्यंत त्रासदायक गेला. तो ज्या शाळेत होता त्या शाळेनं त्याला खूप त्रास दिला, त्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा तो बारावी पास झाला, बारावीला त्याला जास्त मार्क नाही मिळाले सर, फक्त साठ टक्के मार्क मिळाले. साठ टक्के मार्क मिळाले म्हणून नर्वस होण्याची काही आवश्यकता नाही कोणत्याही पालकाला, कारण बारावीच्या मार्काला फार महत्त्व तर आहेच, परंतु त्यासाठी फार काही करण्याची आवश्यकता असते किंवा ते कमी मार्क पडले म्हणून त्याचा नंबर पुढे लागू शकत नाही अशातला काही भाग नाही. ओमसाठी जेव्हा ठरवलं की मी त्याला बारावीला साठ टक्के मार्क मिळाले म्हणून मी त्याचं बी एस सीला ॲडमिशन करण्याच्या तयारीत होतो, परंतु ओमने मला सांगितलं, पप्पा मला नीट एक्झाम द्यायची आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे. आता मलाही प्रश्न पडला, मार्क बारावीला साठ टक्के नीट द्यायची आहे, आता कसं होणार, शक्य आहे का हे? परंतु त्याच कालावधीमध्ये दोन, मी त्यांना देवदूत म्हणेल, ते दोन देवदूत त्याच्या मदतीला धावून आले. आणि योगायोग बघा, त्या दोन्ही देवदूतांचं आडनाव शिंदे आहे. पहिले आहेत Dr. Bhaskar shinde sir आणि दुसरे आहेत श्रीराम शिंदे सर. हे श्रीराम शिंदे सरांचं बाबत सांगायचं झालं तर त्यांचे ते आणि मी एका ऑफिसला काम करतो. त्यांचे तीनही मुलं एम बी बी एसला आहेत. मग त्यांनी ओमनी सांगितल्यानंतर मला एक वर्ष द्या, मला एम डॉक्टर व्हायचं आहे, मी नीटची एक्झाम देणार आहे. मी हा विषय आमच्या शिं श्रीराम शिंदे सरांना सांगितला तर श्रीराम शिंदे सर मला म्हणाले काही हरकत नाही म्हणे. त्यांनी लगेच कुणाला फोन लावला, Dr. Bhaskar शिंदे सरांना फोन लावला. माझा भास्कर शिंदे सरांशी त्या तोपर्यंत कुठलाच परिचय नव्हता. सर नुसता फोन लावून ते थांबले नाहीत, त्यांनी लगेच माझ्या ऑफिसमधलं माझं सगळं काम बाजूला करायला लावलं आणि मला गाडीवर घेऊन शिंदे सरांच्या ए आय बी ऑफिसमध्ये आम्ही आलो. ए आय बी ऑफिसमध्ये आल्यानंतर आम्ही शिंदे सरांची भेट घेतली आणि शिंदे सरांना विचारलं, असं असं आहे, अशी अशी परिस्थिती आहे. मग कसं का का काय करावं आम्ही? तर शिंदे सरांनी एक छोटीशी हे केलं की ठीक आहे, तुम्ही संध्याकाळी ओमला घेऊन या, मी त्याच्याशी बोलतो आणि मग तुमच्या तुम्हाला सांगतो. संध्याकाळच्या वेळेस मी जेव्हा ओमला घेऊन सरांकडे गेलो, स शिंदे सरांनी त्याची एक छोटीशी टेस्ट घेतली. त्या टेस्टमध्ये शिंदे सरांना काय वाटलं माहीत नाही मला, पण थोडीशी टेस्ट घेतल्यानंतर शिंदे सरांनी मला सांगितलं, ह्या मुलाला तुम्ही फक्त माझ्याकडे एक वर्षासाठी द्या, मी याला डॉक्टर करून दाखवतो. शिंदे सरांच्या शिंदे सरांनी जे शब्द दिला त्या शब्दानुसार ओमला तिथं मी ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर त्याचा प्रवास तसा सुरू झाला, परंतु शिंदे सरांच्या ह्या शब्दावर आमच्या घरातलं वातावरणच बदलून गेलं. सगळेजण ओमला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करू लागले. ज्या शाळेनं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला होता त्या शाळेच्या व्यतिरिक्त इथं आम्हाला अनुभव आला. Dr. Bhaskar shinde sir आणि त्यांची ए आय बीची टीम आणि त्याच्या वर्गातले वर्गमित्र जे आज समोर बसलेले आहेत, त्यांनी त्याला आपल्या छोट्या भावाप्रमाणे इतकं जपलं की त्याला खालून खांद्यावर घेऊन वर जायचेत मुलं. आणि घरामध्ये मी आणि माझी पत्नी तर होतोच, आम्ही तर प्रोत्साहन देणार आमचं कर्तव्यच होतं, परंतु माझ्या मोठी सूनबाई चित्रा मगर हिनं ओमला सांगितलं, भैया तुम्ही कशातच कमी नाही, तुम्ही हे सगळं करू शकतात. आणि हे वाक्य त्यांनी एवढं मनावर घेतलं की सर क्लासमधून आल्यानंतर तो फक्त जेवण करायलाच घरात बसत होता, बाकी त्याची स्टडी रूम आणि तो काय करत होता मी त्याला काहीच विचारलं नाही. मला खात्री होती की शिंदे सरांच्या मार्गदर्शनामध्ये तो परफेक्ट तयार होणारच आहे, पण मी फक्त एवढंच विचारायचो, जेवण केलं का, चहा घेतला का, आता झोपणार आहेस का, जागीच राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त मी त्याला अभ्यासात काही अडचण आहे का, याच्या व्यतिरिक्त मी त्याला काहीच नाही विचारलं. विचारायचो मी डायरेक्ट शिंदे सरांना. शिंदे सर त्याला मला सांगायचे, ओम व्यवस्थित करतोय, काही अडीअडचण असेल तर मला सांगा. हे ह्या गोष्टी करत असताना ज्यावेळेस ओमचा क्लासेस सुरू झाला तर क्लासमध्ये बसण्याची त्याची अडचण होती. आता शिंदे सरांना हा प्रश्न कसा सांगावा की त्याला बेंचवर बसण्यासाठी अडचण आहे, काय करावं. परंतु म्हटलं आपली अडचण आपण सांगितलीच पाहिजे. मी शिंदे सरांना म्हटलं, शिंदे सर ओमच्या बसण्याची अडचण आहे. शिंदे सर म्हण त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे. लगेच अजिंक्य सरला बोलवलं आणि एक खुर्चीची व्यवस्था केली.
जब भरोसे की होती है बात तो ए I B होती है आपके साथ. त्यांनी त्याची पूर्णतः व्यवस्था, बसण्याची व्यवस्था असेल, क्लासमधल्या मुलांसोबत मी मला परत एक धाक होता की मुलं त्याला टॉन्टिंग करतील, काही त्रास देतील, परंतु असं एकही ग प्रकरण घडलं नाही की मुलांनी त्याला त्रास दिला किंवा काही घडला. जेव्हा ओमनी मला सांगितलं मला डॉक्टर व्हायचंच आहे, तर मग मी पण ठरवलं की याला आपण आता डॉक्टर करायचंच, काहीही झालं तरी डॉक्टर करायचं म्हणजे करायचं, मग शासकीय असो, सेमी गव्हर्मेंट असो की प्रायव्हेट असो. ह्या पूर्ण तयारीनिशी मी आम्ही पूर्ण तयारी करा केली केली होती. परंतु आज तुमच्यासमोर मी अभिमानाने सांगेल की ओमनी किमान माझे इस को एक कोटी सव्वा कोटी रुपये वाचवले, याच्यातच मला खूप काही आहे, कारण माझी तेवढी कॅपॅसिटी नसती नस नव्हती. फक्त त्याला मी प्रोत्साहन दिलं की मी करू शकतो, मी करेल, काही करेल, पण तुला डॉक्टर करेल, हे फक्त त्याला त्याचा उत्साह वाढवण्यासाठी करत होतो. परंतु तशी वेळ आली असती तर कदाचित मी त्याला पुरू शकलो नसतो. परंतु त्याचा उत्साह वाढवण्याचं काम जितकं शिंदे सरांनी केलं, माझ्या कुटुंबातील माझ्या पत्नीनं, माझ्या सुनबाईनं, मुलानं, बहिणीनं, त्याच्या बहिणीनं, भावानं केलं, हे सगळं करण्यामागे आज त्याचा ए आय बीमध्ये ए आय बीच्या भरोशावर, ए आय बीच्या मार्गदर्शनामुळे तो आज गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला एम बी बी एससाठी त्याचं ॲडमिशन झालेलं आहे. तो सोलापूर इथं जॉईन झालेला आहे. रुकावटें सबको सबके रास्ते में आती है, रुकावटें सबके रास्तों में आती है, कोई थककर नसीब को कोसता है तो कोई किस्मत से लड़कर अपनी तकदीर लिखता है. आज त्यांनी त्याची तकदीर लि लिहिलेला आहे. मित्रांनो, मला बोलण्याची खूप म्हणजे खूप माझ्याकडे बोलण्यासारखं आहे, परंतु जास्त न बोलता मी फक्त तुम्हाला एकच सांगेल, आपल्याला जर कोणाला आदर्श मानायचा असेल, आपल्याला कोण तुमचं जर आदर्श असेल तर फक्त तुमचे आई वडील हेच तुमचे आदर्श असतात. त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, त्यांच्या मेहनतीकडे बघा. आणि दुसरा, आपल्याला पुढे जाण्यामध्ये फक्त दोनच व्यक्ती असे असतात की ते तुम्हाला पुढे जाण्यामध्ये प्रोत्साहन देत असतात, पुढं जाण्यासाठी त्यांचे मनापासून तळमळ असते. पहिले म्हणजे तुमचे आईवडील आणि दुसरे म्हणजे गुरुजन वर्ग. यांच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणी कोणी तुमच्या कामाचं नाही. तर मित्रांनो, या सर्व प्रकारामध्ये, सगळ्या प- कारणामध्ये मला Dr. Bhaskar shinde sir यांचं मी खूप ऋणी राहील. त्याचप्रमाणे A I B team, A I B टीमचे सर्व मेंबर्स, सर्व कर्मचारी, सर्व फॅकल्टीज यांचंही मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी त्यांच्या प्रोत्साहनामुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज ओमचा गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागला. आणि याच्यातही पुढे की ए आय बीची टीम तर आहेच, पण ए आय बीचे एक वॉचमॅन काका आहे, तुम्हाला अभिमानानं सांगेल मी, त्या वॉचमॅन काकानेही या ओमसाठी खूप मदत केली. आणि जेव्हा ओमचा नंबर गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला लागला, जेव्हा शिंदे सरांकडे आम्ही पेढे घेऊन गेलो, तर सर्वप्रथम वॉचमॅन काकाला पेढा दिल्याशिवाय शिंदे सरांना पेढाच द्यायचा नाही असं ओमने ठरवलं. आणि वॉचमॅन काका थोडं बा वर गेलेले होते, ते येईपर्यंत आम्ही खाली थांबलो. आधी अगोदर वॉचमॅन काकांना पेढा दिला आणि मग आम्ही शिंदे सरांकडे वर जाऊन शिंदे सरांना पेढा दिला. म्हणजे वॉचमॅन काकांपासून तर शिंदे सरांपर्यंत ही जी साखळी आहे, ही जी टीम आहे, या टीमनं, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबतचे जे विद्यार्थी आहेत, मी त्यांचेही या प प्रसंगी खूप खूप आभार मानतो. त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं त्याला सपोर्ट केला. असाच प्रयत्न, असाच सपोर्ट या पुढील शिक्षणासाठी त्यांनी द्यावं. त्याचप्रमाणे मित्रांनो, जेव्हा ओमचा सत्कार होत होता तेव्हा तुम्ही ज्या पद्धतीनं त्याला जोरदार टाळ्यांनी त्याचा उत्साह वाढवला, त्याबद्दल मी तुमच्याही मनापासून खूप खूप आभार मानतो. पुन्हा एकदा सर्व A I B team, Shinde sir, Shinde सरांची पूर्ण ए I B team यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you very much.